जम्मू आणि काश्मीर, हरियाणा विधानसभेसाठी झालेल्या निवडणुकांची मतमोजणी सुरू. आतापर्यंतच्या कलानुसार हरियाणात 48 जागांवर आघाडी घेत भाजपाची बहुमताकडे वाटचाल. जम्मू काश्मीरमध्ये आतापर्यंतच्या कलांनुसार इंडी आघाडी आघाडीवर, नॅशनल कॉन्फरन्स 39 जागांवर तर भाजपा 28 जागांवर पुढे. मालदीवचे राष्ट्राध्यक्ष डॉक्टर मोहम्मद मुइजू आज मुंबई दौऱ्यावर. काल मालदीव आणि भारत यांच्या 3 करारांवर स्वाक्षऱ्या. संकटग्रस्त मालदीवला 30 अब्ज रुपयांचं आर्थिक सहाय्य. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या उपस्थितीत मुंबईत अत्याधुनिक कौशल्य केंद्र उभारण्यासाठी राष्ट्रीय कौशल्य विकास महामंडळ आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेदरम्यान सामंजस्य करार. रमाई आवास योजना ग्रामीण आणि शबरी आवास योजना ग्रामीण या योजनांतर्गत घरकुलाच्या अनुदानात वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. NCERT आणि ॲमेझॉन यांच्यात करार. NCERTची पाठ्यपुस्तकं ॲमेझॉनच्या NCERT store फ्रंटवर उपलब्ध होणार. नवी दिल्लीत आज राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान केले जाणार. अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांना दादासाहेब फाळके पुरस्कारांनी केलं जाणार सन्मानित. जिम्नॅस्टिक्समध्ये भारताला ओळख मिळवून देणारी ऑलिम्पिकपटू जिम्नॅस्ट दीपा कर्माकर हिनं केली निवृत्ती जाहीर. आणि पेरू इथे झालेल्या ISSF जागतिक कनिष्ठ गट नेमबाजीमध्ये शेवटच्या दिवशी भारताची 5 पदकांची कमाई. एकूण 24 पदकांसह भारत अव्वल स्थानी. नमस्कार. 11च्या बातमीपत्रात.